एक बालपणीची आठवण म्हणून एक सुंदर अशी कविता या ठिकाणी सादर करतो. कवितेचं नाव आहे gavatfula re gavatfula. रंग रंगुल्या सांज सानुल्या gavatfula re gavatfula, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझया हरपून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. रंग रंगुल्या सान सानुल्या gavatfula re gavatfula, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अन गोजिरवाणी लाल पाकळी फुलती रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून जाती रे. रंग रंग रंगोल्या सांज सानुल्या gavatfula re gavatfula, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊनी रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या gavatfula re gavatfula, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. तुझी गोजिरी शिकुनी भाषा गोष्टी तुझल्या सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळासी हट्ट धरावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझी घालुनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुल्या gavatfula re gavatfula, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. जय जनार्दन, जय गुरुदेव.